हे अगं आवली जा की आवली जा, माणसाला लांब जायचं असतं या.
घ्या घ्या घ्या.
हा किती तुमचा गंभीर दम असतोय ग.
हो का धरायला धर धरायला धर असं एखाद्याला.
त्या माणसाला उगा तरमळत राहावं, गडी माणूस असतंय, मना येत नसतंय, बोला येत नसतंय, आपल्या मनानंच उरकावं लागत असतंय.
एकच काडी होती ती बी संपली बघ.
बघ तिथं हाय राय नाही ग, अगरबत्ती बी जायली वाऱ्यानं.
नाही राहणार ते हवा जास्त.
राहू दे आता, जी असेल ती करा. साधी भोळी आपली आपल्या दारात नवीन आणलेली आहे लेकराला माझ्या गाडी करून वाट लावा. पूजा अर्चा तुम्ही करा आधी. पाणी चाकावरती टाका अगरबत्ती
आणायली ना नकोशा पाणी घेतला होता की
तांबे आणला होता ना मी भरून काचावर ह्याच्यावर चाकावर चाकावर ही टाका.
थांब थांब थांब.
हा हे घे त्याला घेऊन कर त्याला जरा.
अय इकडे या. अय अरे
तिरे
सांगा भाऊ.
काढला असं तर काढ की मग.
काका या ना इकडे जवळ.
देऊ का तुला पाणी?
काय चालू आहे रे
ते ओलं झालं.
उभं करायचं नॉर्मल करायचं असं.
माझं
कसं काढायचं त्यांना विचारा की.
हा हा चालतंय.
चालेल का? नाही.
बरं हो. करायचं असतं या.
जानू काय चाललंय कार्यक्रम?
पूजा चालू आहे गाडी.
अगरबत्त्या त्या इंजिन ऑइल मध्ये टाका.
हा
म्हणजे काय होईल मग?
मग गाडी पळत येईल आहे का नाही?
हा
हा
स्वस्तिक स्वस्तिक
दादा या नारळ खायला या.
स्वस्तिक चुकला बर का, सिम्बॉलच्या मध्यभागी पाहिजे होता.
चुकला का इथं नाही.
नाही नाही, बरोबर बरोबर.
हा.
खरं देव तुला
पावन होईल.
चूक केली जरा जन्म.
तर बघा मित्रांनो, आपल्या प्रत्येक दादांनी आता एक गाडी घेतलेली आहे वेरणा. तिच्या आपल्या घरामध्ये माझ्या फॅमिलीच्या वतीनं या ठिकाणी आता
पाच डॉट द्या आता खाली.
पूजाचा कार्यक्रम चालू आहे.
हार बीर नाही बरं का पब्लिक म्हणताल तुम्ही हार कसा घातला नाही काय नाही. आता खेड्यापाड्याला भेटत नाही सकाळ सकाळ. बरं भेटल इळाची जरी सवलत असती तर जाऊन आणला असता, निवांत केली असती. पण आता तर जरा त्यांना लय लांब जायचंय, त्यांचे कार्यक्रम तिकडे जरा रोखले त्यांच्यामुळं. म्हणून उगं एक आपली साधी सिंपल उगं गरीब दुबळी आपलं कसे तरी पूजा अर्चा करून आपल्या दारात नवीन गाडी आली म्हणून पूजा करून वाट लावायचंय.
त्यांची लक्ष्मीच आहे ना थोडक्यामध्ये.
मग लक्ष्मीच आहे ना मग, नाहीतर काय. गुलाल लावा.
लक्ष्मी नारायणाय नमः.
हो
जानू बोल.
काय करते तुम्ही दुसरं? हा नमस्कार मित्रांनो, तर प्रतीक दादानं नवीन गाडी घेतली होती आणि म्हणजे डायरेक्टच आमच्या घरी आणली.
आता तुला कुठे ठेवायचे?
तिथंच वरच हो हो निवड तर हे.
गाडी घरी आणली तर मग आता त्याचं पूजन.
हा
चांग भले रे
तुझाच.
काका, तुम्हाला कसं काय वाटायले? गाडी घेतली तुम्ही नवीन, एवढ्या गरीब परिस्थितीमधून आज आपला एवढा मोठा प्रवास चालू आहे.
वा. हा. हे. हा. वळा की अगरबत्ती.
तुम्हाला थोडक्यात दोन शब्द जरा सांगा तुमच्या मुलाबद्दल, तुमच्याबद्दल, तुमच्या फॅमिलीबद्दल, आपल्या लाईफस्टाईलबद्दल.
माझ्या आयुष्यात खूप मोठी अचिव्हमेंट आहे माझ्या पोराची.
व्हिडिओ चालू, अरे व्हिडिओ चालू.
सुरुवातीला मी सायकल घेतली ती आणि ती गॅरेजवर काम करायचो आणि ते पैसे साचून मी सायकल घेतली.
बरोबर.
त्यानंतर खूप आवड आहे सायकलची. त्यानंतर मी एक स्कूटी घेतली. मला फोर व्हीलर पाहिजे म्हणून मी नॅनो घेतली. मग नॅनो नंतर मी आल्टो घेतली आणि आता आल्टो नंतर वेर्ना घेतली. तर हा प्रवास म्हणजे खूप खडतरीचा प्रवास आहे, परंतु जे मी माझ्या आयुष्यात माझं स्वप्न कधी पूर्ण करू शकणार नव्हतो ते स्वप्न माझ्या पोराने केले. आणि पहिली गाडी मी तुमच्या दारात वळतोय, कारण गाडी आणल्या आणल्या डायरेक्ट मी इकडेच तुमच्याकडेच आणली.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद.
चांगली गोष्ट आहे. धन्यवाद धन्यवाद गाडी आणल्याबद्दल.
बघा, एक भाजीपाला विकणाऱ्याचा मुलगा आज एवढ्या मोठ्या स्टेजवरती, आज Indian idol चे ते फायनलिस्ट आहेत आणि आज त्यांना एवढे मोठे मोठे कार्यक्रम येत आहेत आणि ह्यांची सगळी कृपा आहे त्यांच्या वडिलांची. त्यांनी भाजीपाला विकून का व्हायना पण त्यांच्या मुलाला शिकवलं आणि आज इथपर्यंत पोहोचवलं. आणि
हे सर्व
क्या बात है.
नारळ बी बघा किती शुभ निघाले, नारळ पण किती शुभ निघालं बा.
कर उगवाला होता
ए नारळ बघा आपले कसं निघाले.
तुमच्या मायबापांचे आशीर्वाद आहे, तुमच्या मायबापाचे आशीर्वाद आहे आणि जे फॅन आहे ते लोकांचे आशीर्वाद असल्यामुळेच आज प्रत्येक एवढी अचिव्हमेंट घेतलेली,
बघा, शुभ निघाला. हां हां, वा वा
पेढा असतो ती पेढा.
नाही तर प्रत्येक एकटा काय करू शकत नाही.
वा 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 वा, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमच्या फॅन लोकांमुळं त्यांचा सपोर्ट आहे म्हणून आज तो या गोष्टी
सगळ्यांचा आशीर्वाद आहे, फॅन लोकांचा आशीर्वाद आहे, सपोर्ट आहे त्यांचा.
नारळाचा
करतोय.
बरोबर बरोबर.
ती म्हटलं ती करा दे
तुम्ही काढाल
हे देऊ खरा
नारळामध्ये काय निघाले गे?
करा निघालाय
तू कोण करा.
वा वा वा, मायला म्हणजे प्रगती चांगली होणार आहे भरभराट.
उगवायला होतं ते.
हो का असं होतं गण्याने एक टप्पा मारलं की असंच असंच कसं फुटलं पण बघा ना डायरेक्ट असं.
भरभराट होत असते बाबा. न्याती माता चांगली ठेवावी लागते, मन साफ ठेवावं लागतंय, मग सगळं काही चांगलं होत असतंय.
आई घ्या.
उगं होत नसतंय कोणची गोष्ट.
चला, त्यांनी गाडी घेतली, माझ्या परिवाराच्या तर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन त्यांना. आणि त्यांनी आज ही गाडी घेतली, उद्या लवकर त्यांनी चांगली जॅगवार बिगवार फॉर्च्युनर बिर्च्युनर लवकर त्यांच्या दारामध्ये यावी ही मी निसर्गचरणी प्रार्थना करतो. आता हे बघा, आपल्या महाराष्ट्राची आण बाण शान, तुमच्या सगळ्यांची लाडकी, तुमच्या सगळ्यांची फेवरेट, आमचं दैवत. आता या ठिकाणी आई आपल्या ह्या आलेल्या लक्ष्मीची पूजा करत आहे.
आले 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 तर आले
आता बाया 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 बाया
थोडा मोठा काढायचा की ही स्वस्तिक.
वाहन छोटाच काढला.
हे बघा इकडं आमचा ज्युनियर संघ पण कसा बघा इकडे बघायला आहे. अय ज्युनियर संघा इकडे बघ,
खाजवायला लागलाय डोकं.
तिचं लाल झालंय डोकं मागं.
कशाला दिसली की
टोपी जास्त
कशा दिसलीस ग बाई?
दे दे माम्या इकडे बघ.
तुला साडी घ्यायला घेतो,
ह्याच्या मायला हाव.
साडी घे त्याच्या नाताची, नाताने त्याची साडीच घेतली पाहिजे आणि मला व्हिडिओ कॉल करशील घेतली म्हणून.
पैसे कोण टाकले त्याच्यामध्ये?
कशाला?
काय माहिती.
गाडी तुमची.
नाही ना.
<laughs> अरे बरं, उलट मॅच ठेवायला पाहिजे त्याच्यामध्ये, पैसा नाही राहायचा.
द्या सगळ्याला नारळ प्रसाद द्या पटपट उरका. बोला.
अगं मी पैसे ठेवले, मला लग्न करायचंय.
कशाला लग्न करायचंय रे? काम नाही, धंदा नाही, पैसा नाही, पाणी नाही, भिकार भाजगा लग्नच करायला निघालाच बाबा.
नाही, मला करायचंय बाबा.
उठ नाही तर इथला साबणच फेकून हाणेन.
तर बघा मित्रांनो, हे आईचा डायलॉग म्हणजे सगळ्यात फेवरेट डायलॉग आहे आपला टिकटॉकच्या टायमाचा, सगळ्यात बाहेर आणि सगळ्यात फेवरेट.
कधी फुटायचं?
वा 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 वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण. अभिनंदन सगळ्यांचं, अभिनंदन करा जानू नकुशा, अभिनंदन मला सगळ्यांचं, तुम्ही गाडी घेतल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
तुम्हाला अभिनंदन, तुम्ही गाडी घेतल्याबद्दल.
भायाला माझा म्हातारीचा अभिनंदन.
धन्यवाद, असाच आशीर्वाद असू द्या कायम.
100%, 100%. चला ए उभं राखतो मी दोघी तिथं धरा तिथं, चला.
मागून पुढून कोंबा
हो या वहिनी.
जाऊ की बाय, तिथं उभं राख सगळे.
ये. या सगळ्या.
फॅमिली असते. दादू भायाला ना.
ए फोटो घ्या त्याच्यामध्ये भया, तुम्ही काय फोटो त्याच्यामध्ये घ्या फास्ट. तर काहीतरी होते ना डायलॉग बिलॉग काही जरा जानूच होय जानू. काय त्याचा अवतार झालाय का लेकराचा, कसं झालंय ती.
काल चार वेळेस मेकअप
जानू अंकल काय म्हणताय?
काय जरा डायलॉग बिलॉग होते जरा तुमचे, खन खन खन.
जरा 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 बाबा.
दात सुजली, मला काहीच बोलता येत नाही.
केस लय झाले त्याचे भुरकट ना.
हा डायलॉग बिलॉग घ्या ना काहीतरी जरा, फोटो घ्या तुम्ही तोपर्यंत.
त्याचे ग.
अय यार डायलॉग बिलॉग घ्या की जानू.
संघ दादांनी कसे माझ्यासारखे केस बनवले, आवडले का तुला? नाही ना?
हा.
काल तर लय बोलत होते.
उगं बोलायचं असतं.
आई सुद्धा म्हणायला लागली मला फोनवर, म्हणली काय संघानं लुक केलाय म्हणली.
चांगला म्हणले का वाईट? नमू तुम्हाला म्हणले तुम्ही काहीतरी दाजी हीच केलंय म्हणले, तुम्ही काहीतरी लावले म्हणले क्रीम बिरीम.
तिकडे बघा आपले नाना आले तर.
चला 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 चला, नाना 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 धरा धरा.
पार नाका नानाला वाकवून टाकलं बाबा.
नाना.
पार नानाला वाकवून टाकलं म्हणलं.
खोबरं कापायला चाकू चाकू
बॅटरी एकदा दाखवा.
अ रोहित दादा या की. ओय रोहित दादा गाणं जर बनवलंय, ए एक होऊन जाते बरं झलक.
चला.
नाना चाकू दे तुमचा नारळ काढा दादी.
चाकू पितळी.
चावी चाकू कुलूप.
नानाचे हत्यार बघा बघा कसे कसे हत्यार असते.
हात्यार बघा.
इकडे बघा हत्यार.
सोन्याचा हात्यार बनवलेला आहे सोन्याचा.
बॅटरी एक दावा.
धरा ना तिथं उभा राहा.
घराची चावी.
त्यांना शुभेच्छा द्या, तुम्ही गाडी घेतली, त्यांना आशीर्वाद द्या.
बॅटरी
आमची एक इच्छा आहे, तुमच्या दोघांचा एक डायलॉग झाला पाहिजे त्या दिवशीचा.
कोणता?
तुमच्या ना.
हा, उखाण्याचा काय?
घ्या.
उभा राहा की तुम्ही.
कोणता घेऊ?
कोणचा घ्या चांगला.
कोणता घेऊ आता?
काही केलं तरी पाण्यात होतं शेवाळ.
काही बी केलं तरी पाण्यात शेवाळ.
चला.
हा. आणि हिच्यासोबत लग्न करून निघाले की रे बाबा माझं दिवाळ.
आणि चांगलं डोसक्यावर घालून घ्या जरा, तिथं वाजलं पाहिजे.
खान खाना आवाज आला पाहिजे. घ्या फोटो घेतला तुम्ही एकदम नॅचरल. हा फोटो फोटो नाही, इकडे इकडे व्हिडिओ चाललंय एकदम प्रॉपर काम. फोटोचं लावा.
नाना घ्या.
ना 12 महिने असते.
थांबा, कुलूप आणते.
राहू दे, चला.
राहू दे, राहू दे. घ्या नाना.
आता मी मंडळी हो जरा माझ्या बायकोचं नाव घेतो जरा प्रेमानं बर काय. पाण्यात होतं शेवाळ, पाण्यात होत.
काही बी केलं तरी
केलं तरी
काय बी केलं तरी शेवाळ.
हा.
काही बी केलं तरी.
काही बी केलं तरी पाण्यात होत शेवाळ, काही बी केलं तरी पाण्यात होत शेवाळ. आणि हिच्या सकट लग्न करून माझं निघत रे दिवाळ.
फोटो घ्या की, फोटो घ्या की नॅचरल असे.
आणि काय सात समुद्राच्या पलीकड तुझा मितळ, सात समुद्राच्या पलीकड तुझा मितळ.
अगं
आणि त्या तळ्यामध्ये चांदीचा वाटा, सोन्याचं घर, तिथं मांडी घालून मी बस. तिच्या मला आली नटून खटून, मी गेलो रुसून.
तुम्ही गेल्यापासून नाव आम्हाला दररोज नाव सांगते, दररोज शिकवायलेले आहे.
हा तू घे आता.
काळीवर पांढरी, पांढरीवर शेंद्राचा ढोंढा, काळीवर पांढरी, पांढरीवर शेंद्राचा ढोंढा.
नका नका घालतात बघा तिच्या आता.
तिच्या मला जर नाव घेतो ना घालकाच्या टकोऱ्यात धोंडा.
आई कपर द्यायला लागले तुम्हाला.
दे उत्तर.
हे उत्तर द्या, उत्तर ऐका, आजीचं उत्तर ऐका.
हा, आई.
उत्तर दे ना, ते टकोऱ्यात नारळ घालेल. चाल.
देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. शिवाजी पाटील बसले परसाकड, तर त्यासनी दिली डुकरानं ढोसणी.
आता हे बघा, मला काय म्हणू नका, काय नका, खरं सांगा कोणाचं उत्तर येतंय आणि कोणाचं चांगलं येतंय ते मला लगेच कमेंट बॉक्स मध्ये कळवा. मला नका, पण तिलाच कमेंट करा, काय करा.
बरं ठीक आहे, चला आता आपल्या रोहित दादांनी आपल्या sangha Marathi manus यांच्या एक जीवनचरित्रावर एक त्यांनी सॉन्ग बनवलेलं आहे आणि ते गाणं आपण लवकरच लॉन्च करणार आहोत आणि सगळ्यांच्या भेटीला लवकरच गाणं आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही मनावर घेतलं तर सगळ्यांनी, रोहित दादांनी, प्रत्येक दादांनी, काकांनी, सगळ्यांनी मिळून जर गाणं हे मनावर घेतलं
हो हो, 100%. आमचे प्रत्येक दादा आहे, माझे पप्पा आहे, पप्पांचा आशीर्वाद आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे.
हां, तर एक जरा लाईन होऊन जाऊ द्या, एक जरा धडाकेबाज.
एक
मध्ये ठेवा, करा.
राहू दे हातामध्ये.
हा, लेकराचं लेकर हातात.
आठवू द्या त्याला.
हा ना.